रायगड जिल्ह्यातील महाडचा त्र्याऐंशीवा हुतात्मा दिन बुधवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्स्फूर्त वातावरणात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचा गौरव करण्याच्या याप्रसंगी नामदार भरत शेठ गोगावले यांनी हुतात्मा स्मारकाच्या सुशोभीकरणासाठी नगरविकास खात्यामार्फत पन्नास लाख रुपयांची तरतूद केल्याची घोषणा केली. तर माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप यांनी या पंचवीरांचा पुस्तकरूपी इतिहास प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवणे आपली जबाबदारी आहे असे सांगत हा दिवस महाडचा उत्सव म्हणून साजरा करण्याचा संकल्प अधोरेखित केला. सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या किसान मोर्चात हुतात्मा कमलाकर दांडेकर, नथू टेकावले, विठ्ठल बिरवाडकर, अर्जुन भोई यांच्यासह क्रांतिसिंह नानासाहेब पुरोहित आणि अन्य क्रांतीवीरांनी बलिदान दिले. त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी स्वातंत्र्यसैनिक उत्तराधिकारी समितीमार्फत दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित केला जातो. यंदाही शाळा क्रमांक चार मधील विद्यार्थ्यांच्या सहभागाने शहरातून रॅली काढण्यात आली. त्यानंतर हुतात्मा स्मारकातील तसबीरींना पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास प्रारंभ झाला. राजीव शाळा वलंगचे शिक्षक गंगाधर साळवी आणि कोएसो महाड शाळेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर पोवाडे सादर केले. प्रास्ताविक करताना नितीन पावले यांनी स्मारकाचे सुशोभीकरण आणि पंचवीरांचा इतिहास शालेय पाठ्यपुस्तकात समाविष्ट करण्याची मागणी केली. त्यास प्रतिसाद देत गोगावले यांनी शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्यासोबत समितीची बैठक लवकरच आयोजित करण्याचे आश्वासन दिले. हुतात्मा दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर विषयांवर प्रभावी भाषणे केली. काहींनी दहशतवाद तसेच हुतात्म्यांच्या बलिदानावरील विचार मांडले. त्यांच्या ओजस्वी वक्तव्यांनी वातावरण भारावून गेले. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर पंचायत समिती महाड येथे काही दिवसांपूर्वी वक्तृत्व व निबंध स्पर्धा घेण्यात आली होती. विजेत्यांना याप्रसंगी मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे प्रदान करण्यात आली. यावेळी तहसीलदार महेश शितोळे, उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, नगरपरिषद मुख्याधिकारी धनंजय कोळेकर, ज्येष्ठ साहित्यिक प्रभाकर भुसकुटे, पोलीस निरीक्षक रमेश तडवी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार व समिती अध्यक्ष श्रीकृष्ण बाळ यांनी केले. देशभक्तीच्या घोषणांनी, विद्यार्थ्यांच्या सहभागाने आणि हुतात्म्यांच्या स्मृतींनी भारलेल्या वातावरणात महाडचा त्र्याऐंशीवा हुतात्मा दिन अविस्मरणीय ठरला.
आम्ही दरवर्षी भेट देतो, आमचं कर्तव्य आहे ते, कारण ज्याने या देशासाठी, या मातृभूमीसाठी आपले प्राणाचं बलिदान दिलं आणि ते पण दहावी नववीला असणाऱ्या आमच्या त्यावेळच्या मुलाने, मग आमचं कर्तव्य काय बनतं की वर्षातून एकदा त्यांना येऊन विनम्र अभिवादन करायचं आहे आणि ते मी गेल्या अनेक वर्ष करतोय आणि याच्या पुढेही करत राहणार आहे आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.